हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्ही काल बघितलंच, मी माझ्या पुतणीच्या कार्यक्रमासाठी गेलेले होते बाहेर. त्यानंतर तिकडून आल्यावर अर्जंट ऑर्डर आली केकची, ट्रफल केकची. तर मग म्हटलं ठीक आहे करून देऊ. तिकडून येता येताच मग मी केकचं सामानही घेऊन आले होते आणि त्यानंतर मग अगदी अर्जंटमध्ये मी हा केक बनवून दिलेला आहे. तर तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्की सांगा मला की कसा झाला आहे केक. तर इथे ना 240 ग्रॅमचा मी जो कप असतो आपला सगळ्यात मोठा, तर तो इथे एक फुल भरून घेतलेला आहे. आणि ट्रफल बनवतो त्याच्यामुळे क्रीम तर आपण वापरणार नव्हतो, त्यामुळे मी जे प्रीमिक्स आहे ते थोडंसं एक्स्ट्रा घेतलं होतं, कारण की क्रीम वापरल्यामुळं म्हणजे वापरणार नव्हतो त्याच्यामुळे वजनामध्ये कमी भरू शकतो हा केक. त्याच्यामुळे मी थोडंसं एक अर्धासा कप जे आहे ते एक्स्ट्रा प्रीमिक्स घेतले होतं. तर तुम्हाला जर आपण क्रीम वापरायचं असेल तर तुम्ही एक 240चा जो कप असतो तर तो जो आहे तो फुल भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत थोडासा हाफला हाफ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धा किलोचा केक जो आहे तो परफेक्ट आपला बनून जातो. त्यानंतर इथे प्रीमिक्स घेतल्यानंतर मी आपलं जे तेल असतं घरातलं, ज्याच्यामध्ये कोणताही फ्लेवर नसतो किंवा वापरलेलं नसेल असं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. आता प्रीमिक्स प्रत्येक प्रीमिक्सवर वेगवेगळं असू शकतं. तर इथे मी ना Chocolate चं इसेन्स पण आणलेलं होतं, कारण हे जेव्हा वापरतो तेव्हा खूप छान असा सेंट पण येतो आणि टेस्ट पण येते. त्यामुळे मग इथे ना 4-5 थेंब जे आहे ते मी इसेन्सचे टाकून घेतले आणि व्यवस्थित पाणी टाकून व्यवस्थित एकाच डायरेक्शननी फिरून मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. आणि हे प्रीमिक्स मिक्स कराल ना तेव्हा लगेचच आपल्याला ट्रान्सफर करायचं आहे, नाही तर मग एक चांगला असा फॉन्जी केकला आहे ना असा फॉन्जीपणा येत नाही आणि फुगत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे ना जेव्हा आपण बॅटर मिक्स करू लगेचच आपण आधीचच टीन तयार करून ठेवायचं आहे बटर पेपर किंवा मग मैदा लावून. मी इथे बटर पेपर लावणार नाही, मी मैद्यानेच करते. म्हणजे आपला जो टीन असतो त्याला थोडंसं तेल लावायचं आणि मैदा टाकून व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मैदा जो आहे तो डब्याला लागून जाईल असं पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर हे बघा इथे ना एकाच डायरेक्शननी फिरवून घेतलं आहे. आता इथं आपलं जे प्रीमिक्स आहे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण इथे ना टीन तयार करायला घेणार आहोत. तर आता इथे काय करायचं आहे, आता तुम्ही इथे तेल टाकायचं सर्वात आधी आणि त्यानंतर बटर पेपरही टाकू शकता, पण बटर पेपर मी काही वापरत नाही, मी डायरेक्ट तेल लावते. डब्याला पूर्ण तेल असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्यानंतर त्याच्यात थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि मैदा जो आहे तो पूर्ण डब्यात पसरेल इतका टाकायचा आहे.
तर हे बघा, इथे मी ना थोडासा मैदा एक चमचा भर आहे ना मैदा टाकून घेतला आहे. आणि आता तो सगळ्या हातानेचे बघा असं पद्धतीने डबा थोडा तिरकास करून आहे ना सगळ्या डब्यात हा मैदा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे ऑटोमॅटिक सगळ्या डब्याला मैदा जो आहे तो चिटकून जाईल. आणि एक्स्ट्राचा जो आहे ना तो आपल्याला घ्यायचा नाही आहे, तो एक्स्ट्राचा आपण परत टाकून देणार आहोत. फक्त डब्याला जितका चिटकेल राहील तितकाच वापरायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर सिम्पली आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ना चमच्याच्या साहाय्याने तुम्ही असं पसरवून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट आहे ना डब्बा उचलून आहे ना अलगद अलगद आपटायचा आहे, खाली डॅब डॅब करायचा आहे, म्हणजे त्यातली जी जेवढी जे हवा असेल ना ती बाहेर येईल, असे बुडबुडे निघून येतील तिचे बाहेर. आणि त्यानंतर आपला केक जो आहे ना तो एकदम स्पॉन्ची बनेल, एकदम छान त्याला असं हाईट येईल आणि छान फुगेल पण. तर हे बघा, इथे मी ना डॅब डॅब करून घेतलं आहे 4-5 वेळा. आणि त्यानंतर आहे ना मोठं 10-1 लिटरचं पातेलं जर असले ना आपल्या घरामध्ये तर ते वापरते मी, कारण माझ्याकडे ओव्हन नाही, त्याच्यामुळे मी पातेल्यामध्येच बेक करते स्पॉन्ज. तर मोठं एक 10-1 लिटरचं पातेलं आहे माझ्याकडं, तर ते घेतलं आहे मी. ते आधीच जेव्हा मी बॅटर जे आहे ते मिक्स करायला घेतलं होतं तेव्हाच पातेलं जे आहे ते फ्री हीट व्हायला ठेवलं होतं आणि वरून एक मोठं झाकण ठेवून द्यायचं आहे. तर मी इथे मस्त एक मोठी परात जी आहे ती वापरते. तर आता 30 ते 35 मिनटामध्ये आपला केक जो आहे तो लो फ्लेमवर छान बेक होईल. तर मध्ये मध्ये उघडून बघायचं नाही, नाही तर मग आपल्या केकला आहे ना मध्ये खड्डं पडतं. त्याच्यामुळे 30 ते 40 मिनटामध्ये एकदम छान असा आपला केक तयार होतो. तर हे बघा, इथे आहे ना चाकूला काहीच चिटकत नाही, म्हणजे आपला जो स्पॉन्ज आहे तो एकदम छान असा तयार झालेला आहे. तर आता बाहेर काढून घ्यायचा आहे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर याच्यावरून एक पातळ कपडा टाकायचा आहे, म्हणजे मग वरून चिकट येणार नाही आणि छान आपला केक जो आहे तो थंड होईल. तर आता इथे आहे ना आपल्याला गनाश बनवायचं आहे. तर इथे मी काय व्हिप क्रीम घेतली होती. तर एक आता आपल्याला जे आहे गनाश बनवायचं आहे, तर 1 कप जे आहे मी तिथं क्रीम घेते. आणि ना गनाश दोन पद्धतीने बनवतात, दुधाने आणि पाण्याने पण बनवतात, पण दुधाचं आहे ना जास्त दिवस टिकत नाही, तर त्याच्यामुळे आणि जास्त मोठ आपल्याला बनवून पण नाही ठेवायचं, आपल्याला फक्त आत्ताच्या केकपुरता बनवायचं आहे. तर इथे ना मी 1 कप क्रीम 240 mlचा जो कप असतो तेवढा फुल भरून क्रीम घेतलेली आहे. आणि एक साईडला आहे ना मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यावर आहे ना आपल्याला एक वाटी किंवा मग दुसरं पातेलं ठेवायचं आहे त्या उकळत्या पाण्यावर आणि त्याच्यामध्ये ही क्रीम जी आहे ती वितळून घ्यायची पूर्ण. तर हे बघा, आणि पूर्ण एकदम लिक्विड एकदम पाण्यासारखी क्रीम झाली पाहिजे, तेव्हा मग आपल्याला चॉकलेटमध्ये ती ओतून घ्यायची आहे. तर जी 1 किलोची कॅडबरी असते डार्क कंपाऊंड, त्यातले मी 2 तुकडे घेतलेले आहे. तर हे बघा, इथे ना मी क्रीम जी आहे ती वितळायला ठेवली आहे आणि ही डार्क कंपाऊंडची कॅडबरी आणली मी. तर ही ना.
सगळ्यात सोप्या पद्धतीने म्हणायचं ठरलं तर दोन तुकडे जे आहे ते मी घेणार आहे, कारण की अर्ध्या किलोच्या केकसाठी म्हणजे जे truffle cake बनवतो त्याच्यासाठी हे दोन तुकडे जे आहे ते खूप होतात. तर हे बघा आताही ना, आणि एक लक्षात घ्या, जेव्हाही आपल्याला केक बनवायचा असेल ना तेव्हा कधीच फ्रीजमध्ये कॅडबरी स्टोअर करू नका, कारण तिला मॉइश्चर येतं आणि त्याच्यानंतर आता वापरताना खूप छान मेल्ट होईल, खूप छान त्याचे टॉपर्सही बनतील, पण पुढच्या वेळा जे आहे ते वितळायचीही नाही छान आणि म्हणजे तिचे टॉपर्स वगैरे व्यवस्थित येणार नाही, कारण तिला मॉइश्चर येतं. त्याच्यामुळे ना ठेवताना खूप छान पद्धतीने एकदम पॅक करून ठेवा, नाही तर मग सरळ फ्रीजमध्ये ठेवूच नका. आता उन्हाळ्यामध्ये जर म्हणजे फ्रीजमध्येच ठेवावं लागणार आहे, पण जेव्हा पावसाळा किंवा थंडीमध्ये बाहेर स्टोअर करीत जाती म्हणजे छान पुढच्या वेळा पण छान वापरता येते आपल्याला. तर बघा इथे मी ना तुकडे करून घेतले आणि आता आपली क्रीम पण जी आहे ती छान मेल्ट झाली होती. तर आता आहे ना टाकून घ्यायचे आणि एक सारखे एक 5-10 मिनटं आहे ना एक सारखी मिक्स करायची आहे. आपोआप जे आहेत पहिले फाटल्यासारखे होईल, पण नंतर आहे ना घाबरायचं नाही, पण नंतर आपोआप एक छान असं टेक्स्चर येईल आणि खूप छान गनाश तयार होईल आपलं. तर हे बघा आता इथं आहे ना मी याच पद्धतीने मिक्स करून घेते आणि अगदी 5-10 मिनिटांमध्ये तुम्ही बघाल तर खूप छान त्याला शाईन पण येईल आणि खूप छान पद्धतीने आपले गनाश तयार पण होईल. तर तुम्ही इथं पाहू शकता किती छान पद्धतीने आपलं गनाश जे आहे ते तयार झाले आणि शाईन किती छान आले. आता बरेच जण याच्यामध्ये ना एक केकला शाईन येण्यासाठी ना जेल पण टाकतील, पण आहे ना मी नाही टाकत, कारण की ऑलरेडी आपल्या गनाशला खूप छान शाईन आलेली आहे, त्याच्यामुळे जेल टाकायची काहीही गरज नाही आहे. तर हे बघा आता आहे ना मी एक झाकण ठेवून आहे ना जोपर्यंत आपला बेस जो आहे तो कापून तयार होतोय फिनिशिंगसाठी तोपर्यंत मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर इथे ना काढता काढता माझ्याकडून खालून तुटून गेला होता, म्हणजे मुलं आहे घरामध्ये, त्याच्यामुळं मग मुलांना केक म्हटलं की खूप आनंद होतो. माझ्या तरी मुलांना खूप आनंद होतो, कारण मम्मा केक बनवते त्याच्यामुळं ते माझ्याजवळच उभं राहतात. तर बघा इथं खुशीची कशी लगबग चालू होती. तर इथे ना मी आता कापून घेते आणि त्यानंतर दोनच लेअर करणार आहे, कारण आपल्याला अर्धा किलोचाच बनवायचा आहे, त्याच्यामुळे मग दोनच लेअर करणार आहे. तर इथे कापून घेतला आहे मी छान पद्धतीने आणि त्याच्यात आहे ना आता कस्टमरला आता तुम्ही जर घरात बनवत असाल तर मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, पण जर कस्टमरला देताय तर ऑलरेडी तुम्ही अगोदर विचारून घ्या तुम्हाला गोड आवडतं की नाही त्या पद्धतीने बनवायला. तर इथे कस्टमरला जास्त गोड नको होतं त्याच्यामुळं, आणि आता Chocolate वापरते म्हणजे खूप हा केक जो आहे तो ऑलरेडी खूप गोड होणार आहे, त्याच्यामुळं मी शुगर सिरप वगैरे काही वापरणार नाही आहे.
तर इथे ना मी फ्रीजमधून आहे ना आपलं गनाश जे आहे तेही बाहेर काढून आणलं होतं, कारण की आपल्याला आता इथे ना फिनिशिंग करायची आहे त्याच्यामुळे. तर इथे ना मी एक 5-1 मिनटं आहे ना मी हाताने ना याला मिक्स करून घेतलं आहे, कारण रूम टेम्परेचरवर आलं पाहिजे ते त्यामुळे. आणि त्यानंतर काय केलं, एक ग्लासामध्ये पायपिंग बॅग ठेवून घेतली आणि त्यानंतर हे गनाश जे आहे ते त्यामध्ये टाकलं. म्हणजे ना हे गनाश ना हँडल करायला खूप अवघड असतं बाकीच्या केकपेक्षा किंवा बाकीच्या क्रीमपेक्षा, कारण आता उन्हाळा आहे त्याच्यामुळं खूप गरम होतं आहे, प्रमाणाच्या बाहेर गरम होतं आहे. तर त्याच्यामुळे ना खूप कठीण जातं आहे गनाश हँडल करायला. फ्रीजमध्ये ठेवलं की जास्त हार्ड होऊन जातं आणि बाहेर काढलं की खूप लवकरच मेल्ट व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळं मला तरी खूप प्रॉब्लेम झाला ह्या वेळा हा केक बनवताना, कारण की इतक्यात मेल्ट व्हायला लागायचं Chocolate, त्याच्यामुळं मग सारखं फ्रीजमध्ये ठेवावं लागायचं, सारखं सेट करावं लागायचं आणि त्यानंतर मग हे जे आहे केकवर अप्लाय करावं लागायचं. आणि मी अजून जे आहे ते काही प्रोफेशनल बेकर नाही आहे. मला इथल्या गावातल्या किंवा शेजारपाजारून थोड्याशा ऑर्डर्स येतात, त्याच मी घेत असते. मी कोणतेही क्लास वगैरे केले नाही आहे, त्याच्यामुळं मग मी पण अजून शिकतेच आहे. पण लोकांना जी आहे ती टेस्ट आवडली त्यामुळे लोकं पण ऑर्डर देतात आणि मग मीही करून देते. त्याच याने दोन फायदे होतात, एक तर मला शिकताही येतं आणि थोडीफार साईड इन्कम पण होऊन जाते. तर इथे ना मी आता गनाश जे आहे ते मस्त पायपिंग बॅगने अप्लाय केले, कारण एकसारखी अप्लाय होते आणि थोडी सोपी जाते. तर आणि ना कधी पण Chocolate जर बेस तुम्ही तयार करताय तर त्याच्यावर आहे ना कधी पण जास्त शुगर सिरप किंवा जास्त पाणी अप्लाय करू नका, कारण Chocolate केक म्हटलं की तो लगेच नंतर चिकट होऊन जातो आणि त्याचं खूप नंतर जेव्हा कस्टमरकडं केक जातो तेव्हा कट करताना व्यवस्थित असं लेयर्स किंवा पीस निघत नाही, त्याचं खूप असं एक गाळ झाल्यासारखं होऊन जातं. त्याच्यामुळे ना Chocolate केकवर किंवा मग बेसवर कधीही जास्त शुगर सिरप वगैरे अप्लाय करू नका, नाहीतर मग सरळ मग आहे ना जे स्प्रे बॉटल भेटती ती वापरा, म्हणजे तिने होईल असं की सगळीकडे एक सारखं जे आहे ते शुगर सिरप किंवा मग पाणी लागलं जाईल आणि आपला केक वरती ना एक ठिकाणी जास्त पाणी पडण्याची भीती वगैरे राहणार नाही. तर इथे ना मी गनाश टाकून घेतलेला आहे आणि आता हे ना एक व्यवस्थित मी प्लेन करून घेणार आहे आणि त्यानंतर मग दुसरी लेअर ठेवणार आहे यावरती. तर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून जा एकदा, आणि हा लाईकसुद्धा करत जा. बघतात बरेच जण पण लाईक करत नाही, लाईक करायला काहीही लागत नाही, तर प्लीज एक लाईक करत जा. तुमचा एक लाईक खूप मोटिवेट करतं व्हिडिओ बनवणाऱ्याला. तर प्लीज जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आलाय तर नक्की सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा. तर हे बघा इथे ना मी आता दुसरी लेअर पण ठेवून घेतलेली आहे आणि आता थोडीशी मी फिनिशिंग करून घेणार आहे, म्हणजे जिथे थोडंसं मध्ये गेलेला आहे केक, तिथे थोडंसं जास्तच गनाश लावून फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवणार आहे, कारण खूप गरम इतक्या प्रमाणाच्या बाहेर मग गरम होत होतं, त्याच्यामुळं गनाश सारखं मेल्ट व्हायचं आणि त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम येत होता. तर सारखं मला फ्रीजमध्ये ठेवावं लागायचं. पावसाचंही वातावरण होतं, लाईट जायचीही भीती होत होती, त्याच्यामुळे ना मी सारखं फ्रीजमध्ये ठेवत होते, काढत होते, फ्रीजमध्ये ठेवत होते आणि काढत होते. तर कसं तरी ही जी ऑर्डर आहे ती मी आज कंप्लीट करून दिलेली आहे. पण कस्टमरला तर खूप आवडलं होता. त्यांचं फीडबॅक जे आहे ते मी मागितलं होतं, ते बोलले की खूप छान केक लागला. म्हणजे त्या कस्टमर जे आहे ते माझं कायमचं कस्टमर आहे, कायम ते माझ्याकडून हाच केक नेत असतात, त्यांना खूप आवडतो हा केक त्याच्यामुळे. तर मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की त्यांचा फीडबॅकसुद्धा शेअर करील तुमच्यासोबत. आणि ह्या केकचा आहे ना पूर्ण व्हिडिओ मला आहे ना पुढं शेअरच करता आला नाही, कारण की ना कस्टमर 6लाच घ्यायला आलो होतं, कारण पावसाचं खूप जास्त प्रमाण म्हणजे पाऊस खूपच जास्त यायला लागला होता, त्याच्यामुळं कस्टमर आला आणि बोललं की आम्हाला जसा असेल तसा द्या लगेच, कारण जास्त जर पाऊस झाला तर आम्हाला नेता नाही यायचं म्हणून. तर मग मी खूप घाईघाई कंप्लीट केला आणि दिला आहे. आणि एकदा म्हणजे अगदी बॉक्समध्ये ठेवल्याच्या नंतर मी 2-1 फोटो आणि व्हिडिओज घेतला होता थोडासा. तर इथे ना म्हटलं टॉपर्स तयार करू, तर ते कस्टमरने मला टॉपर्ससुद्धा ठेवून दिले नव्हते, इतकी घाई केली होती. तर इथे ना म्हटलं थोडेसे टॉपर्स बनवू, वरून खूप सिम्पल वाटेल म्हणून. तर इथे 4-5-6 मी टॉपर्स बनवत होते. आणि हे ना मी ऑनलाईन बोलवलं होतं टॉपर्स, म्हणजे खूप छान बनतात त्याच्यामध्ये आणि खूप छान हे सेट पण झाले होते. पण कस्टमरने इतकी घाई केली की माझ्या लक्षात पण नाही राहिलं की मी एक टॉपर्स बनवले म्हणून. तर इथे ना मी आता हे सगळं गनाश जे आहे ते याच्यामध्ये टाकून घेतलं होतं आणि व्यवस्थित टॅप टॅप करून फ्रीझरमध्ये ठेवून दिलं होतं, कारण म्हटलं आपला जोपर्यंत केक जाईल तोपर्यंत छान असं सेट पण होऊन जाईल आणि केकला थोडासा एक युनिक. तर इथे ना मी 10 ते 15 मिनटं आहे ना केक फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता.
लूक पण येईल.
तर आता इथे ना थोडंसं अशी फिनिशिंग व्यवस्थित नव्हती अजून, तर मग म्हटलं गनाश जो आहे ना तो आणखीन मी बाजूबाजूने लावून देईल आणि थोडासा त्याला एक शायनी लुक पण येईल. आणि त्यानंतर मग डिझाईन काढणार होते, म्हणजे डिझाईन काही नाही, फक्त थोडीशी वरून टॉपर्स लावणार होते आणि 1-2 फुलं वगैरे काढणार होते मी. पण त्यातच मी इतकंच करतच होते तर त्यातच कस्टमर आलं आणि घाई करायला लागलं होतं, त्याच्यामुळे मग मला पण नंतर व्हिडिओ काढायचं सुचलं पण नाही. आणि कसं काय मी ती फक्त फोटोंसाठी एक 5-1 मिनटं थांबा बोलून तेवढा एक व्हिडिओ घेतला होता.
तर तुम्हाला केक कसा वाटला आहे माझा आणि केकची रेसिपी पण कशी वाटली आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणी जर केक बनवणारे बेकर्स माझा व्हिडिओ जर बघत असतील तर नक्की कमेंट करून सांगा की कसा झाला किंवा मग काही चुकलं का काय माझं, कारण मी क्लासेस वगैरे काहीच केलेले नाही आहे, मी असंच शिकली आहे आणि त्यावरूनच मग ऑर्डर यायला लागल्या मला आणि मग मी बनवून देते. तर काही जर चुकलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा इथे ना मी आता थोडीशी फिनिशिंग करून घेते आणि त्यानंतर म्हटलं परत एक 5-10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवू, कारण गरमच खूप होत होतं, पाऊस यायला लागला होता तरीही गरम होत होतं. तर त्याच्यामुळं गनाश म्हणजे गनाशचं काम करणं म्हणजे खूप हार्ड काम करणं आहे. जितकं आपल्या इतक्या वेळामध्ये माझे क्रीम जर क्रीमचे केक बनवायचे असते आईस केक तर ते इतक्या वेळात 2-3 बनवणं झाले असते, इतका टाईम लागला होता. तर हे बघा इथे ना आपल्या केकला किती छान फिनिशिंग आली आहे आणि एक वेगळाच लुक पण आला आहे. तर आता फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे आणि चला आजचा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि केकची डिझाईन कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या एक नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर प्लीज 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 माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा, जेणेकरून मला थोडासा सपोर्ट होईल. बाय.